नमस्कार, गुड आफ्टरनून. आज सोळा जुलै, दुपारचे बारा वाजलेले आहेत आणि कालपासून राधानगरी परिसरामध्ये पावसाने बरीचशी उसंत घेतलेली आहे. आपण बघू शकताय राधानगरी धरणाचा हा परिसर पंचावन्न टक्क्यापर्यंत पाणीसाठा झालेला आहे. मागच्या बाजूला बारीक असा पाऊस पडत आहे. आज सकाळी सहा वाजता धरणाची पाणी पातळी तीनशे चोवीस पॉईंट पंचवीस फूट इतकी होती. छप्पन पॉईंट तेवीस टक्के धरण भरलेलं आहे आणि मागील चोवीस तासात स आज सकाळी सहापर्यंत मागच्या चोवीस तासामध्ये अकरा मिलीमीटर फक्त पाऊस झाला होता. एक जूनपासून आजपर्यंत सतराशे सहा मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि खाली जे पॉवर हाऊस आहे, हायड्रो प्रोजेक्ट प्लांट, त्यामधून चौदाशे क्युसेक्सचा विसर्ग सुरू आहे. पावसाने उसंत घेतल्यामुळे धरण भरण्यास हळूहळू धरण भरा भरा भरणार आहे. त्यामुळे सध्या तरी पुराची, महापुराची काही धास्ती बाळगण्याचं कारण नाही आहे. आपण बघू शकताय हा राधानगरी डॅमचा बॅकवॉटरचा परिसर आणि त्याच्या हा बेनझीर विला आणि त्याच्या पलीकडे जो सगळं सह्याद्रीच्या पर्वतरांग आहे त्यामध्ये हा असा पाऊस, बारीक असा पाऊस सुरू आहे. कदाचित मोबाईलमधून दिसतो का नाही लक्षात येत नाही. धन्यवाद. आमच्याशी कनेक्ट राहा इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर.